बिहारमधील विजयानंतर भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. येत्या दोन महिन्यात महाराष्ट्रातील पप्पूला धडा शिकवणार असल्याचं अमित साटम म्हणाले. ठाकरे बंधू मुंबईचे डाकू असल्याची घणाघाती टीका अमित साटम यांनी केली.
B M C is not family business. Mumbai महानगरपालिका ही कुठल्या परिवाराचं जागीर नाही. मुंबई महानगरपालिका ही या शहरामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या मुंबईकरांना सोयी सुविधा करणारी संघटना आहे, संस्था आहे. ही तुमच्या घरची जागीर नाही. गणेशोत्सवाला काय जातात, भाऊबीजेला काय जातात, मला तर हे बघायचं आहे की पुढच्या वर्षी भाऊबीजेला जातील आणि पुढच्या वर्षी दीपोत्सवाला एकत्र येतील की नाही येतील. अरे, आम्हाला काय करायचं आहे? गेली वीस वर्ष तुम्ही एकमेकांचं तोंड नाही बघितलं आणि आता गळा भेट करताय. करा, खुशाल करा. जिस प्रकार से हिंदुस्तान के पप्पू को बिहार की जनता ने अपनी जगह दिखाई है, या मुंबईची जनता या महाराष्ट्रातल्या पप्पूला येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जागा दाखवण्याशिवाय राहणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.